20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबचा महाराष्ट्राच्या भूमीवरती मृत्यू झाला आणि त्याच्या त्यावेळी जिवंत असलेले तीन मुलांनी स्वतःला बादशाह घोषित करून घेतलं. त्यानंतर त्यातल्या एक शाह आलमने आपल्या दोन भावांना म्हणजेच कामबख्श आणि आलमशाह यांना युद्धात पराभव केला आणि दोघांची हत्या देखील केली. त्यानंतर त्याचा बादशाह होण्याचा मार्ग मात्र आता मोकळा झाला होता. त्याचा बाप औरंगजेब मुळातच इतका उशिरा वारला होता की ज्यावेळी शाह आलमच्या हातात सत्ता आली त्यावेळी त्याचे वय होते 64 वर्ष आणि पुढे 5 वर्षांनी म्हणजे 1712पर्यंत शाह आलम जिवंत राहिला. त्यांनी स्वतःचे नाव बहादूर शाह करून घेतले होते आणि आता बहादूर शाह या नावाने त्यांनी दिल्लीवरून 5 वर्षासाठी राज्य केले. त्यानंतर जे मागच्या 4 पिढ्यात प्रत्येकाने केलं होतं तेच त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलांनी देखील केलं. त्यापैकी जहांदर शाह नावाच्या मुलाने आझमशाह नावाच्या दुसऱ्या मुलाचा म्हणजे स्वतःच्या भावाचा खून केला आणि जहांदर शाह 1712 साली दिल्लीचा बादशाह झाला. जहांदर शाह हा दिल्लीवर राज्य करणारा अत्यंत क्रूर आणि बिनडोक असा मानला जात होता. क्रूरपणा त्याला आपल्या आजोबांकडून म्हणजे औरंगजेबाकडून घेतला असेल, पण बेंडोकपणा मात्र त्याचा स्वतःचाच होता. जहांदर शाह हा बादशाह झाल्यानंतर पुढे काही अशा घडामोडी घडल्या की त्याने मराठ्यांना पहिल्यांदाच दिल्लीवर स्वारी करण्याची संधी चालून आली आणि मग पुढे काय काय घडलं ते सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपला यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. ज्यावेळी औरंगजेब मेला त्यानंतर महाराष्ट्रात तारा राणीच्या हातात सत्ता आली होती. त्यानंतर संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज हे औरंगजेबच्या कैदेतून सुटून परत आले. महाराष्ट्रात छत्रपतींच्या त्यानंतर दोन गाद्या निर्माण झाल्या. त्यापैकी एक झाली साताऱ्याची शाहू महाराजांची तर दुसरी कोल्हापुरात राजाराम महाराजांचे पुत्र शिवाजी महाराज यांची. अशा दोन गाद्या महाराष्ट्रात झाल्या. पण सातारचे शाहू महाराजांकडे अतिशय कर्तबगार असे बाळाजी विश्वनाथ पेशवे असल्यामुळे सातारचे राज्य अतिशय वेगाने वाढत गेले. मनाशी म्हटल्याप्रमाणे जहांदर शाह 1712 नंतर दिल्लीवर राज्य करत होता. आता जहांदरचा भाऊ अजीमशाह, ज्यांनी त्याची हत्या केली होती, त्या भावाचा मुलगा बिहारचा सुभेदार होता. त्याच्या मनात आपल्या काकाबद्दल राग होता. त्याचा पुतणे म्हणजेच या फारुख शियरची अशी इच्छा होती की आपण शहादरची हत्या करावी आणि बादशाही आपल्याकडे यावी. पण बादशहाची हत्या करणे काही साधी सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी त्याला कुठल्या तरी अतिशय पॉवरफुल माणसाची गरज होती आणि त्याचवेळी त्याला एक माणूस भेटला, तोही पॉवरफुल. म्हणजे दोन माणसं म्हणजे सय्यद बंधू. उत्तर प्रदेशातल्या 12 गावचे हे दोघेजण होते, म्हणून त्यांना बाराहाचे सय्यद असे देखील म्हटले जायचे. सय्यद ही मुस्लिम समाजातील अतिशय उच्च मानली जाणारी एक जात आहे.
सय्यद हे मोहम्मद पैगंबराचेच वंशज मानले जातात, त्यामुळे त्यांना मान देखील दिला जातो. सय्यद बंधू म्हणजे सय्यद हसन अली खान आणि सय्यद हुसेन अली खान असे दोन भाऊ होते. या दोघांनी आपण मदत करू असं सय्यदला सांगितलं आणि फरुद सय्यदला घेऊन आपलं सैन्य घेऊन ते दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये दिल्लीचा बादशहा जहांदर शहा अतिशय क्रूर होता आणि बिनडोक होता असं मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याचं सर कलम करण्यात आलं आणि त्याच्या शरीराचे तुकडे करून फेकून देण्यात आले. दिल्लीचा नवा बादशाह झाला औरंगजेबचा पणतो आणि अजिंक्यस म्हणजेच औरंगजेबचा पणतो मुलगा दिल्लीत याची गादी मिळाल्यानंतर आता या दोन्ही सय्यद बंधूंना देखील महत्त्वाचे पद देणे गरजेचं होतं. त्याप्रमाणे फरुद सिंहने हसन अली खान यांना वजीरपद दिलं तर हुसेन अली खान यांना सेनापतीपद दिलं. पण हे दोघे सय्यद बंधू देखील आपल्या मनानेच कारभार करायला लागले. स्वतः स्वतःसाठी हिसकावून घेतलेली होती. आता इथं प्रत्यक्ष राजकारभार तर ते दोघेच भाऊ करायला लागले होते. ते दोघेही महत्त्वाकांक्षी होते. त्यामुळे फरुद सिंह या दोन्ही भावांचा काटा काढण्याकरिता प्रयत्न करू लागला. पण सय्यद बंधू हे तसेच सहज बाजूला काढण्यासारखे नव्हते. ते अतिशय हुशार होते. त्यांच्याकडे मनी पॉवर होता, मसल पॉवर होती, माणूस होते. त्यामुळे फरुद सिंह मिरज नावाच्या एका माणसाला दिल्लीच्या राजकारणात महत्त्वाचा असा कारभारी बनवलं आणि सांगितलं की इथून पुढे या मिरजच्या म्हणण्याप्रमाणेच कारभार झाला पाहिजे. त्यामुळे सय्यद बंधूंचं आणि मिरज जमलात या दोघांमध्ये वाद होऊ लागले. सय्यद बंधूंचा काटा काढायचा देखील प्रयत्न चालू केला. ही गोष्ट सय्यद हसन अली याला समजली. त्याने आपल्या भावाला म्हणजे सय्यद हुसेन अलीला, जो मोहिमेवरती दक्षिणेकडे होता, त्याला पत्र लिहिलं आणि सांगितलं की बादशहा आपल्या हत्तीची योजना म्हणजेच हत्येची योजना आखत आहे, तो सैन्य घेऊन दिल्लीवर चालून ये. सय्यद हुसेन अलीकडे सैन्य होतं, पण त्याचे सैन्य डिवायजन झालेलं होतं, म्हणजे थोडं सैन्य बादशहाकडे आणि थोडं सैन्य त्याच्याकडे. त्यामुळे फक्त एवढं सैन्य घेऊन दिल्लीला येऊन बादशहाला संपवणं थोडंसं अशक्यच वाटत होतं असं हुसेन अलीला वाटलं. त्यामुळे हुसेन अलीने आता एक नवीन डाव टाकला. त्याने एक अशा समुदायाला आपल्याबरोबर घेतलं ज्यांची मुघलांना कायम विरोध केला होता. औरंगजेबच्या मरणापर्यंत त्यांच्याशी सामना दिला होता. ते लोक म्हणजेच मराठे. मराठ्यांचे पेशवे बाळाजी विश्वनाथ यांनी हुसेन अलीला सांगितले की औरंगजेबच्या काळापासून तुमची दख्खनच्या 6 सोन्याची चौथाई आणि सरदेशमुख मागणी आहे, ती मागणी मला मान्य आहे, पण ही मागणी आपण दिल्लीच्या बादशहाकडून देखील मंजूर करून घेतली पाहिजे आणि त्याने जर ती मंजूर केली नाही तर आपण बादशाह बदलू, नवीन माणसाला बादशाह बनवू आणि मग त्याच्याकडूनही तुम्हाला दख्खनच्या 6 चौथाई आणि सरदेशमुख मिळवून देतो.
मराठी या संधीची वाटच बघत होते. साताऱ्याच्या शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ या मोहिमेवर जायला सांगितले. त्याप्रमाणे मराठ्यांनी एक फौज, जवळजवळ 20,000ची फौज बाळाजी विश्वनाथ पेशवे यांच्या अगदी 19 वर्षाचे पुत्र बाजीराव पेशवे, त्याचबरोबर संताजी भोसले, खंडेराव दाभाडे, दानाजी शिंदे अशा अनेक सरदारांसह पहिल्यांदा दिल्लीच्या लोकांना निघाले. मराठ्यांना दक्षिणेच्या सहा सुबाईची चौथाई सरदेशमुखी हवीच होती. पण त्याशिवाय या मोहिमेचा उद्देश हाही होता की दिल्लीच्या बादशहाकडे कैदेत असलेली महाराणी येसुबाईंची सुटका करण्याचे होते. त्यामुळे मराठी दिल्लीला तिथून गेले. 16 फेब्रुवारी 1719ला मराठ्यांच्या फौजा आणि सय्यद हुसेन अलीचा भाऊ यांची संयुक्तपणे दिल्लीमध्ये शंख वाजवत, वाजागाजा करत, ढोल बडकत प्रवेश केला. दिल्लीच्या बादशहाला आपली महत्त्वाची सरदार महाराजा जयसिंग आणि राव मुधोसिंग यांना गावी पाठवून दिलं होतं. मराठ्यांचं सैन्य, त्याचबरोबर सय्यद हुसेन अली आणि त्यांचे सैन्य दिल्लीच्या लाल किल्ल्यावर त्यांनी सेराव घातला. लाल किल्ल्याच्या सर्व दिल्लीच्या भाच्याकडे गेले, पण त्यावेळी मराठ्यांच्या बाजूने मराठ्यांचे सैन्य उभं होतं. त्यावेळी बाळाजी विश्वनाथ, सय्यद हुसेन अली खान आणि सय्यद हसन अली खान हे दोघे असे तिघेजण आणि इतर काही महत्त्वाचे सरदार दिल्लीच्या बादशहाकडे गेले. पण अक्षरशः त्याच्या जनात खान्यात लपून बसला होता. त्याच्या सैन्यामध्ये मराठ्यांना अडवायची हिंमतच नव्हती. त्यामुळे जनाखान्यातून त्याने बाहेर आणण्यासाठी राजा रतनचंद्र, दिदार खान आणि निजाम मुलन हे तिघेजण गेले. त्यांनी घाबरलेल्या त्या फरशीला मानगुटीत धरून दरबारात खरपटत आणलं. त्याला ज्यावेळी ते आणलं होतं त्यावेळी जलाल खानातल्या बायकांनी देखील त्या लोकांना बरोबर लढायची तयारी दाखवली आणि त्या जखमी झाल्या, तर काही महिलांचा मृत्यू देखील झाला होता. पण दिल्लीचा बादशाह लढू शकला नाही, ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. तो अतिशय वेदरट आणि हातबल माणूस होता. त्याला दिल्लीच्या दरबारात आणण्यात आलं तेव्हा सय्यद हुसेन अलींनी त्याचे दोन्ही डोळे काढले आणि त्याची रवानगी अजून खाण्यात करण्यात आली. पुढे सय्यद हुसेन अली यांची त्याचा खून देखील केला आणि त्याच्या जागी औरंगजेबचा आणखी एक पंतो असलेला रफीउद्दीन नावाच्या 18-19 वर्षाच्या तरुण मुलाला दिल्लीचा बादशाहपदी नेमणूक करण्यात आली. आणि मराठ्यांना जे वचन सय्यद हुसेन अलीने दिले होते, जो करार केला होता, त्याप्रमाणे दिल्लीच्या बादशहाकडून म्हणजेच नवाब बादशहाकडून मराठ्यांना दक्षिणेचे सहा सुभे देण्याचा करारावर त्यांच्या सह्या केल्या आणि महाराणी येसुबाईंची सुटका देखील झाली. अशा पद्धतीने मराठ्यांच्या इतिहासात मराठ्यांनी दिल्लीकडे झालेली पहिली मोहीम, ज्यामध्ये मराठ्यांच्या भीतीने दिल्लीचा बादशाह आपल्या जनान खानामध्ये बायकांमध्ये जाऊन लपून बसला होता. मराठ्यांनी फक्त दिल्लीवर एक हल्ला केला तर बादशहाची ही अवस्था झाली. दिल्लीचा बादशहा तोही औरंगजेब आमच्या घरामध्ये म्हणजेच आमच्या महाराष्ट्रात 26 वर्ष म्हणून बसला होता. पण मराठ्यांनी त्याला कधीच दान दिली नाही आणि त्याला कधीच मराठी घाबरले देखील नाहीत. शेवटपर्यंत लढत राहिले आणि औरंगजेबाला मेलेलं आम्ही आमच्या या भूमीतच बघितलं. या गोष्टीचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमानच आहे. मराठ्यांनी ही कर्तबगारी, मराठ्यांचे हे शौर्य या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आवडला व्हिडिओ असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.